छानू चल जाऊ. सो आलाय आपण आज अपेक्षेच्या साखरपुड्याला. सकाळ सकाळी तयार चालू आहे. पाऊस तर दिसतोय, बघू आता कसं मॅनेज करतोय आपण. नमस्कार. <laughs>
टेन्शन आले आम्हाला.
कसला जेवणाचा?
पाऊस आलेला ना आता गेला, आता
गेला गेला, झाले चर्चा, झाली चर्चा, झाली आमची चर्चा झाली.
गेला. हो भाऊ, आता कसं काय टेन्शन कमी झाला?
पाऊस गेला म्हणून टेन्शन कमी झाला का नाही ना अजून?
टेन्शन कमी झाला का? अर्धा आहे, अर्धा आहे.
बाबू इथे नवरीचा काय चाललंय बघूया. बरा काम आहे ना. अरे वेदांत शेट कुठे? बाबू ते बा anvi इथे झोपले. छानू का आला? हो तुझ्या पण हेल्मेट लावले. हो कसं वाटते भाजी खायला बुधवारी?
बरोबर ना वाटत.
नाही ना.
हॅलो, अरे मी इथं जेवतोय. ठीक आहे, चल आलोच गाड्यामध्ये.
हे तुला पण मोबाईल लागतं का जेवताना?
आलो मग, आलो घे.
छानू चल जेऊ.
आलो आलो.
बस मांडी घाल. हा मांडी घाल.
हो, अजून लय टाइम आहे, नंतर जाऊ द्या बसला, अजून उशीर होईल जेवायला.
बसू का? बसू. तुला भरू काय देऊ? यो यो का? यो यो इथे पापड देऊ. ओके चल बरं. पावसाची सोय चालू आहे इथे पूर्ण असं एवढा. व्हिडिओमध्ये आलं. जेवणाची तयारी चालू आहे.
हा म्हणजे बोलू शकतो.
राहू दे तोंडले.
ठीक आहे, चालेल.
खराब होता ते. दुसरा काय करता का?
दुसरा काय नाही, टमाटे लागतील.
कामाची घरान वेगळी आणले.
नाही नाही, लागतील आपल्याला एवढी.
ही परत बी बघ, परत बी.
वरती राहू दे.
राहू दे.
दुसरी भाजी आहे, तू एक तांदूळ फुले.
ही वाटाण्याची भाजी, हे काय चणा डाळ आणि मशरूम.
बॉक्स काय घेणार? राहू दे नको, राहू दे.
हा बघा कुंभार कावळा, हा बघा कुंभार कावळा. मावशीची
काय काढलं मावशी हातावर? ए आणि के. मागे काय? ही काय आहे? इथे काय रिंग आहे ना? नेल्सला काय मावशी का?
बटरफ्लाय.
छान आहे.
इथं काय आहे तुझे? ए.
ए ए.
ए.
आणि हा काय?
ए.
हा अन्वीचा आणि मावशीचा ए. इथे कोणाचं नाव आहे?
दादू आला तुझा. तू बघ दादू.
अन्वीची बघू ना.
एक नमुने हात टाकला. जा, चला चला चला, ट्रेन बनवा ट्रेन. चला मग, अन्वी तर झोपली, येऊ संध्याकाळी परत.